सुटला.
तास क्रमांक 7 वरून 5 वरून पाहिली साहिल भैया, रियान भैया दोघांना निकाल सामना.
सुटला गाडी क्रमांक 78 सुटला आणि 78 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पडेल्या कडेला खाल्ल्या अंगाला सुंदर अशी गाडी पळते, परंतु तासातनं गाडी पळते. त्यांना आड्याला लढत येते अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 78चा निकाल. 78चा निकाल आहे. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न राजुरी, सायबू ड्रायव्हर राजुरी यांचा शिवा आणि सरदार ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. विजयी बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या झेंडापंच गट क्रमांक 79 लावून घ्या. एक वती समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर कुमारी मायरा कृष्णा देशमुख यांचा घरचा साज बदामानी सुंदर. दोन वती कैलासवासी महाराज केसरी काशी महाराज अक्षय पोळ आगाशिवनगर यांचा आणि कुमारी अनन्या शिंगण कराड यांचा बलमान.